आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. पुणे नाशिक आणि नाशिक मुंबई या राष्ट्रीय महामार्गांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने येथील वाहतुकीत अडथळे येत असून अपघातांची संख्या वाढली आहे. तसेच अवजड वाहनांमधून होणाऱ्या मालवाहतुकीवरही परिणाम होतोय. त्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय भूपृष्ठ मंत्री नितीन गडकरी यांना पत्र लिहून दोन्ही महामार्गांची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. राशीन येथे सोलर कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मारहाण करणे, कामात कमिशन मागणे या प्रकरणाशी माझा काडीमात्र संबंध नाही. आमदार रोहित पवार यांनी केवळ राजकीय द्वेषातून माझ्यावर पावसाळी अधिवेशनात बिनबुडाचे आरोप केलेत. आमदार पवार यांच्या उमेदवारीची प्रथम मागणी करणारा राजकीय पदाधिकारी मी आहे. त्यावेळी मी त्यांना गुंड प्रवृत्तीचा आणि खंडणीखोर वाटलो नाही, असे प्रतिपादन शहाजीराजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत केले. पुणे महापालिकेच्या मिळकत कर विभागाला पहिल्या सव्वा दोन महिन्यातच एक हजार चारशे कोटी रुपयांचे उत्पन्न मिळवण्यात यश आलंय. एक रकमी मिळकत कर भरल्यास महापालिकेने पाच ते दहा टक्के सवलत जाहीर केली होती. याचा फायदा घेत आतापर्यंत सात लाख पंच्याहत्तर हजार एकशे चाळीस मिळकत धारकांनी एक हजार चारशे अकरा कोटी रुपयांचा मिळकत कर महापालिकेच्या तिजोरीत जमा केलाय. संगमवाडीवरून येरवडा लोहगाव विमानतळ तसेच विश्रांतवाडीकडे जाताना होणारी वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी पुणे महापालिकेने बिंदू माधव ठाकरे चौकात उड्डाणपूल तसेच ग्रेड सेपरेटर उभारण्याचा निर्णय घेतलाय. पुढील अडीच वर्षात ही दोन्ही कामे पूर्ण करण्याचा महापालिकेचा प्रयत्न असून यासाठी आवश्यक निधी उपलब्ध नसल्याने या कामांसाठी खर्चाचे दायित्व बहात्तर ब अंतर्गत महापालिकेने घेतलंय. स्थायी समितीच्या बैठकीत या प्रस्तावाला मान्यता दिल्याने यातील अडचणी दूर झाल्यात. मागील तीन वर्षांमध्ये ऊस देयके आणि कामकाजासाठी कोणत्याही बँकेचे अर्थसहाय्य न घेता शेतकऱ्यांना इतर कारखान्यांच्या बरोबरीने दर दिल्याने शेतकऱ्यांच्या मनामध्ये असलेली किसन वीरची प्रतिमा सहकारातील शिस्तीमुळे उजळ झाली असल्याचे प्रतिपादन खासदार नितीन पाटील यांनी व्यक्त केले आहे. राष्ट्रीय पुस्तक न्यासातर्फे देशभर पुस्तक महोत्सव आयोजित केले जातात. या महोत्सवांना मिळणाऱ्या प्रतिसादामध्ये दिल्लीनंतर पुण्याचा क्रमांक लागतो, अशी माहिती राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे संचालक युवराज मलिक यांनी दिली आहे. मोठ्या शहरांनंतर आता ग्रामीण भागांतही महोत्सवाच्या आयोजनाचा प्रयत्न असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. लायबेरियातील एका एकोणीस वर्षीय तरुणीला गर्भाचा हात त्याच्या डोक्याजवळ असल्याने सिझेरियन शस्त्रक्रिया करावी लागली. मात्र तिने डॉक्टरांचा सल्ला न ऐकता पुढील उपचारांकडे दुर्लक्ष केले. यामुळे गुंतागुंत वाढून तिला ताप आला आणि श्वसन प्रक्रिया बंद पडू लागली. डॉक्टरांनी वेळीच उपचार करून या जीवघेण्या गुंतागुंतीतून तिची सुटका केली आहे.
अवसायनात निघालेल्या नगर अर्बन बहुराज्यीय सहकारी बँकेमध्ये ठेवी अडकलेल्या पाच लाखांपेक्षा अधिक रकमेच्या ठेवीदारांना त्यांच्या ठेव पावतीच्या पन्नास टक्के रक्कम थेट ठेवीदारांच्या खात्यात आजपासून वर्ग करण्यास सुरुवात झाल्याची माहिती बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी दिली आहे. केवायसीची पूर्तता केलेल्या एकोणीसशे सव्वीस ठेवीदारांना सुमारे एकशे दहा कोटी रुपये परत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पंढरपूरमध्ये कासेगाव येथील एका दाम्पत्याने दोन चिमुकल्यांसह आत्महत्या करण्याची घटना घडली आहे. यातील पत्नीने दोन चिमुकल्यांसह विहिरीत उडी घेतली तर पतीने गळफास घेतल्याचं उघड झालंय. सोमवारी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. घरगुती वादातून ही आत्महत्या केली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करत अन्य कारणांचाही शोध घेत असल्याचे पंढरपूर तालुका पोलीस निरीक्षक तय्यूब मुजावर यांनी सांगितलंय. निळवंडे धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत असून भंडारदरा निळवंडेचे पाणी जायकवाडीकडे निघालंय. निळवंडेच्या विसर्गामुळे प्रवराकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस सुरूच असून ओढे, नाले, नद्या दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे धरणांमध्ये पाण्याची मोठी आवक होतीये. भंडारदऱ्यातून काल रविवारपासून आठ हजार सातशे चाळीस क्युसेक विसर्ग सुरू आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.